अंबरनाथमध्ये रात्रीच्या वेळी काही तरुण तोंडाला मास्क लावून दुचाकीवर संशयास्पदरित्या फिरत असल्याची बाब समोर आली खुंटवली खामकरवाडी भागात हे तरुण फिरताना आढळले असून ते नेमके कुणाचा शोध घेण्यासाठी किंवा कुणाची रेकी करण्यासाठी आले होते असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे खुंटवली खामकरवाडी हा परिसर राजकीय दृष्ट्या संवेदनशील म्हणून ओळखला जातो या परिसरात सोमवारी मध्यरात्री एक ते दीडच्या दरम्यान चार दुचाकीवरून अकरा तरुण तोंडाला मास्क लावून फिरत होते यापैकी काही जणांच्या हातात बांबू काट्याही होत्या हे सर्वजण खुंटवली खामकरवाडी भागातून जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत त्यामुळे पोलिसांनी वेळीच गांभीर्याने दखल घेऊन या भागात नुसती गस्त नव्हे तर या भागावर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवण्याची आवश्यकता व्यक्त होते ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ